छत्रपती शिवरायांचा विचार, शाहू फुले आंबेडकरांचा विचारावर चालणारं सरकार या राज्यामध्ये येणार आवश्यक आहे. आज पाहिलं असेल या राज्यामध्ये शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे. शेतकऱ्यांच्या कुठल्या मालाला बाजार भाव नाही, शेतकऱ्यांच्या दुधाच्या बाबतीत काय परिस्थिती. याच कोतुळमध्ये आमच्या काही युवकांनी दुधाच्या बाबतीत उपोषण केलं, आंदोलन केलं, पण कुठल्या सरकारचा जबाबदार माणूस त्या ठिकाणी आला नाही आणि विचारपूस सुद्धा केली नाही. जर सरकार आपल्या शेतकऱ्यांच्या हिताचं विचाराचं सरकार यायचं असेल तर येणाऱ्या कालखंडामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या मागे आपण पाठीशी खंबीरपणे उभे राहिले पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. कारण या राज्यामध्ये, या देशामध्ये खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा जाण असणारा नेता म्हणून ज्या नेत्याकडे आपण पाहतो ते आदरणीय पवार साहेब, आणि त्या पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो. पवार साहेब कृषी मंत्री असताना पवार साहेबांनी बहात्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी दिली आणि त्याच पवार साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये औद्योगिकरण आणलं आणि अनेक बेरोजगारांना रोजगार देण्याचं काम केलं. अशा पवार साहेबांच्या पाठीशी आपण उभा राहिलं पाहिजे. ही सगळ्यात भूमिका घेऊन या ठिकाणी जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून, अमोल कोल्हे साहेबांच्या माध्यमातून ही यात्रा प्रत्येक मतदारसंघामध्ये आपले विचार मांडण्याचं काम करत आहे. एवढं अनेक पवार साहेबांवर बद्दल जर बोलायचं म्हणलं तर अकोले भागामध्ये सुद्धा जो आज विकास दिसतो तो सुद्धा आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून दिसत आहे. अनेक खेड्यापाड्यामध्ये पवार साहेबांनी विकासाची गंगा पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आज आपण सर्वांनी राष्ट्रवादी पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या विचाराचा, आपल्या महाविकास आघाडीचा आमदार निवडून येणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. अनेक मान्यवरांनी आपले विचार मांडले, कार्यक्रमाला उशीर पण झालेला आहे, त्यामुळे मी जास्त काय बोलणार नाही, कारण मागून चिठ्ठी येण्यापेक्षा आपलंच बास केलेलं बरं. जाता जाता सगळ्यांना एक विनंती करून जातो, सर्वांनी एकच निर्धार करा, आता थांबायचं नाही. आपला विचाराचा आमदार आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या विचाराचा, आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा, राष्ट्रवादी पक्षाच्या विचाराचा आमदार सर्वाधिक मताने विधानसभेत पोहोचला पाहिजे आणि हाच या ठिकाणी सर्वांनी निर्धार करा. हीच या ठिकाणी सर्वांना इच्छा, अपेक्षा बाळगतो, थांबतो. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. अरे काय आवाज तर येतो का? एकदा हात वर करून सगळे बोला बरं, राम कृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.